साहेब सात मतदान झालेलं आहे त्यामध्ये माडा सातारा बारामती याचा सा रिपोर्ट आपल्यापर्यंत जी माहिती मिळते ती अतिशय अनुकूल आहे म्हणजे या सगळ्याच मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार चांगल्या फरकांतील असा चेंज आहे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाढतानाचे व्हिडिओ जे आहे ते व्हायरल झाले किंवा अजित पवार गटाच्या आमदारांची जी भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये अरबाच्या भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात आली त्याचा फटका काही मतपेठेतून दिसेल असं तुम्हाला वाटतं पैसे वाचले ठीक दिसतंय आणि ठीकठिकाण प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून तशी माहिती आली काही लोकांनी त्याचे हल्क आज विजय काढले इलेक्शन सर्व्हिस सेंटर सुद्धा फार ठरून घेईल आजपर्यंत त्या मतदारसंघात पैसे वाचवली कधीही नव्हते हल्ली पाहिजे पहिल्यांदाच पाहिजे हे नवीन कल्चर राजकारणात येत त्या मागे नव्हतं शांत प्रति इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही इंडिया आघाडी जर जिंकली तर दरवर्षी नवीन पंतप्रधान पाहायला मिळेल असं सरकार कसं चालेल असं अमित शहा म्हणतात काय की अमित शहा हे सरकार त्याचा अर्थ नाही अमित शहाने असावं त्यांच्या सरदारशी मोरारीबाई देसाई प्रधानमंत्री झाले त्यावेळी काही त्यांचा नाव सुद्धा केले नसतं तसं निर्णय घेत राहा सर इंडियन एक्सप्रेसला आपण जी मुलाखत दिली प्रादेशिक पक्षाच्या बाबतीत नेमकं आपल्या मनात काय भावना बघणार लोकांमध्ये इतका संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या विलीन निकाला असं नाही काँग्रेस पक्षाच्या विचाराचा जळ असलेले काही पक्ष आहेत उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी राष्ट्रवादी आणि काँग्रेस साफन झाल्यापासून आज एकत्र काम करतात आयदारवादी गांधीजींचे आणि अनेक वर्षाचा अनुभव एकत्र काम करण्याचा हळूहळू अधिक एकत्रित काम करावं अशा प्रकारची भावना वाजली गुजरातमध्ये बूथ कॅप्चर करून तिथे मतदान करण्यात आलं असल्याची माहिती समोर येते काय असं आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या हातात जिथे जिथं राज्य ते त्यांचे शक्ती स्थान आहे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी या अनेक ठिकाणून आलेल्या आहेत महाराष्ट्रात सुद्धा आलेले आहेत निवडणूक आयोग आणि त्याची नोंद घ्यावी साहेब सोबत जायचं आमच्या पक्षाचा निर्णय झालेला एका काय कसंच आहे काही झालं तर आम्ही गांधी नेहरूचा विचार आणि भाजपाचा विचार त्याच्यात काही चालू नाही तसा दिल्लीला गेलेला होता सहा बैठक आहे आमच्याचे काही सहकारी त्या वर्षाचे होते अनेकदा सांगितलं त्यांनी चर्चा करायची तुम्ही करा निर्णय सुधीफेली ते वनसाहेबसाहेब अजित पवारांनी असं काही पत्रकार सांगितलंय की स्टेटमेंट पूर्वीपासून मी जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं काय भूमिका घ्यावी हे स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात उद्धव ठाकरेंच्या बद्दल तुम्ही जे स्टेटमेंट दिलं त्यावरती बोलतो काय की त्यांच्या पक्षविलीकरणाचा जो मुलं हो उद्धव साहेबांनी काय बोललो शिवसेना पक्ष विलीनीकरणाच्या संदर्भात तुम्ही एका मुलाखतीमध्ये बोलला होता अजिबात शिवसेना हे स्वतंत्र आहे ते सहसा करतात पण ते अस्तित्व त्यांचं स्वतंत्र आहे एकनाथ शिंदेने आरोप केला आहे त्या कालच्या स्टेटमेंटच्या अनुषंगानं की शिवसेनेचं पण काँग्रेसीकरण झालेलंच आहे त्यामुळे ते काँग्रेसमध्ये विलीन होतील अडाणी आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला दिला आहे असं नरेंद्र मोदींनी स्टेटमेंट केले त्याबद्दल काय म्हणजे आता अदानी अंबानी हे कोणाचे दोष आहेत म्हणून देशात चर्चा होती एक आता एकदम उलट ज्यांच्या बद्दल तक्रार होती चर्चा होत होती असेच हे काँग्रेसवर आहे पवारकांत पाटील अशा स्टाईल चुटकी बनण्यापेक्षा असं म्हणाले की मी साहेबांचा मुलगा असतो तो मला संधी मिळाली असती त्याला जोडूनच देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की अजित लक्षात आलं की पक्ष त्यांना मिळणार नाही त्यावेळेस अजितदादानी हा निर्णय घेतला साहेब अजित दादांच्या बोलण्यात दोन दिवसात इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय काल त्यांनी शिरोच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवार आमचे नेते आहेत इतक्या पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चालू नव्हतं पण काल बदल झालेला दिसतोय काय सांगाल त्या वक्तव्य त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले दादा पण म्हणत नव्हते काळजी त्यांना जास्त वाचयला तुमच्या पुढे ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दगद नये त्यांना त्रास देऊ नये मला खुली त्रास देत नाही जवळचे लोक वाचतात आम्हाला सगळ्यांचं काम करायला पायद्यांचे कष्ट घेण्याची त्यांची तयारी आहे साहेब साहेब एकोणीसशे ऐंशी पासून शरद पवारांनी मराठा समाजाला फसवलंय आंदोलन आणि चळवळी मोडीत काढण्याचं काम केलं असं प्रकाश आंबेडकर म्हणाले ते ठीक आहे चार असल्याचं काही या सगळ्यांचा त्यांचा काही संबंध दिले त्यामुळे त्यांच्या भाषणाला मी उत्तर देणे किंवा महाराष्ट्र करणे आवश्यक राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विजय होईल असं बोललेलं नाही असं म्हणलं की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष जवळपास दोन हजार एक पासून आजपर्यंत एकत्र काम करतोय महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये दोघे एकत्र होते मागच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा एकत्र काम केलं ते आणि एकत्र निवडणुका लढल्या आत्ता लढल्या यावेळीसुद्धा आता अनेक मतदारसंघात आहेत की जिथं काँग्रेसचा उमेदवार होता राष्ट्रवादीचं सरकारी कार्य करत होत काँग्रेस जिथं राष्ट्रवादीचा होता तिथं काँग्रेस सरकारी करत होती आणि विचारधारा एक असल्यामुळं एक काम करण्याची आवश्यकता आहे हे जोगानाही काल लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी एक एन आय एच्या कोर्टात दावा दाखल केलाय की ऑगस्ट दोन हजार आठ मध्ये मालेगाव महाबॉम्बस्फोटाच्या एका एक महिन्याआधी तत्कालीन राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी अलिबागमध्ये एका सभा घेतली होती त्या सभेमध्ये केवळ इस्लामिक दहशतवादी नाही तर हिंदू दहशतवादी आहेत असे विधान केले होते त्यावेळी हिंदू दहशतवाद्याचा हा शब्द पहिल्यांदाच वापरला गेला या विधानानंतर लगेचच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगाव मध्ये स्फोटाची दुर्घटना घडली होती ठीक <laughs> आहे महाराष्ट्रात आतापर्यंत तीन टप्पे झाले मतदान झालं दुसऱ्या टप्प्यात मतदान केलं तिसऱ्या टप्प्यात मतदान असं हे पहिल्या दिवसात तिसऱ्या टप्प्याचं मतदान हे मोदींना अस्वस्थ करणार आहे असं दिसत कारण पहिल्या दिवसाही झाल्याच्या नंतर मोदींनी आपला स्टोन बदलला त्यांनी मुस्लिम समाजाचा डायरेक्ट उलीफ केला आणि औरल्या त्यांना आता हा धर्मानवादी विचार घेऊनच काही बदल होईल अशा प्रकारची सरकार त्यांच्या मनात असावी हे त्याच्यामुळे दिसते जसे जसे सफे जातील तसं तसं त्यांचं स्थान हे संकटात जात आहे अशा प्रकारची भावना त्यांच्या पक्षाच्या सरकार असावी असा अवजय आहे साहेब इंडिया आघाडीचं शिस्टम राष्ट्रपतींना भेटत आहे पहिल्या टप्प्यात जे मतदान झालं त्याची सुरुवातीला टक्केवारी कमी दाखवण्यात आली आणि दोन दिवसानंतर अचानक टक्केवारी वाढली याच्या मागचं नेमकं गुपित काय आहे किंवा यंत्रणे मला माहिती आहे की शिक्षण लिहताय हे तुमच्याकडून न्यायचं पण दिवस जे वस्तू एखादी घेतला असेल त्यांच्याकडे काहीतरी माहिती आली त्याशिवाय ते वा, लिहित महाराष्ट्राचं चित्र आता या सगळ्या तिन्ही टप्प्यानंतर तुमच्या तुम्ही काय काय बघताय चित्र नजरेचित्रा असं दिसतय मागच्या निवडणुकीला फार चर्चा काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली आव्हाला चार जागा मिळाल्या एक ते वस्ती वेगा मिळाली हे समजाय मिळाले एखाद्या सहा जागा विरोधी कक्ष मिळाल्या आता असं दिसतंय की आवा लोकांची संख्या ही तीस ते पस्तीस याच्या आसपास जाण्याची शक्यता नाही आणि लोक काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या विचाराला त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणार त्यांच्या संघटनेला लोकांचं समर्थन मिळेल असा चेन हो सर सतरा तारखेला मुंबईमध्ये राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे वेगळं कॉम्बिनेशन एकत्र शिवाजी पार्कवर येते खास मुंबईच्या जागांसाठी त्यामुळे मुंबईच्या जनतेवरती विचारधारेवरती काय परिणाम होईल का असं वाटतं आपल्याला काय होतंय ते म्हणजे मोदी साहेब त्यांच्यावर जात आहेत मोदी साहेबांना कुणाशी परिस्थितीची मदत आहे त्यांना आत्मविश्वास त्यांचा कुठे गेलेलं आहे हे राज ठाकरेंची मदत घेतात मोदी साहेब सर साहेब पवार साहेबांना जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि इतर सहकार्यांना सांगतात असं आणि असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला अशा प्रकारची ती काही काजीदार आज सकाळी पत्रकार परिस्थिती पक्ष चालू आहे दुसऱ्या साईस साहेब काल सुप्रियाताईचा सा जल्लोष करण्यात आला उत्तर सुप्रियाताई ज्यावेळेस पुण्यात आला त्यावेळेस कार्यकर्त्यांनी फटाके वाजवले त्यांनी पेढे वाटले म्हणजे हा कॉन्फिडन्स आलेला आहे की बारामतीमध्ये सुप्रियाताई निवडून येतात असं काय सगळं रोज का बोलले तुझे असं नाही मधला कॉन्फिडन्स आहे की काही निवडून येतात सुप्रिया आहेत कार्यकर्त्यांना वाटत असेल तर आनंद आहे